आपल्याकडे टोईंग वॅन आपण त्यांच्याबरोबर मुदत वाढून त्यांना करार केलेला नव्हता म्हणून जानेवारीपर्यंत बंद होत्या जानेवारीमध्ये करार केला पण त्याच्यात काही लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात सी सी टी व्ही नव्हते त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि त्याला जी पी एस नव्हतं तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टिम्स थरली परत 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 चेक केल्या आणि काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर ओ पीचं तंतोतंत फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं ड्रायवर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिकचे पोली ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणार आहे त्यांच्यासाठी एक दोन तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं आणि त्या ते त्याच्यात त्यांना त्यांनी काय करणं आणि काय करू नये हे त्यांना आपण त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे तसेच आता शुक गुरुवारी परत जे कर्षित वाहनावर कर्मचारी जे कर्षित वाहन कंपनीचे जे कर्मचारी आहेत हेल्पर जे आहेत आणि जे लेखनिक आहेत त्यांचं आणि सीवार ला बसणारा जो आमचा अंमलदार आहे त्याचं गुरुवारी परत एकदा ट्रेनिंग सेशन करणार आहोत आपण आणि ते ट्रेनिंग सेशन झाल्यानंतर तोपर्यंत कर्षित वाहनं सर्व फक्त अनाऊन्समेंट्स करतील की या ठिकाणी नो पार्किंग आहे या ठिकाणी समविषम पार्किंग आहे या ठिकाणी आ... टाईम बाउंड पार्किंग आहे याचं फक्त अनाऊन्समेंट करतील आणि त्याच्यानंतरच शुक्रवार किंवा शनिवारी आपण कर्षित करणं पूर्व हे सगळं यांचं ट्रेनिंग झाल्यानंतरच त्याचं ट्रेनिंग कर्षित वाहणं चालू करणार आहोत सर टोईंग व्हॅनबाबत अनेकदा अनेक तक्रारी ज्या आहेत ठाणेकरांनी मांडलेल्या आहेत कशा पद्धतीने आता काळजी घेणारे वाजव बऱ्याचशा तक्रारी अशा होत्या की आमचं टोईंग वॅनचं जागेवर चलान झालेलं नाही आमचं च टोविंग आमचं जे वाहन आहे ते गल्लीतनं उचलून आणलं आमच्या घरात न उचलून आणलं ह्या त्यासाठीच आपण याला सी सी टी व्ही लावलेले आहे जेणेकरून कुठनं जागा उचलली आणि कसं उचललं आणि कोणत्याही प्रकारे जर चलान जाग्यावर झालं नाही ज्या ठिकाणनं गाडी उचलली त्या ठिकाणनं जर चलान झालं नाही तर त्या कर्षित वाहनावर जो अंमलदार काम करणार आहे त्याच्यावर आणि त्या क्रेन चालक असेल आणि त्याचे कर्मचारी असेल त्यांच्यावर विभागीय कारवाई करण्यात येईल okay. शुक्रवार